रिझर्व्ह बँकेने पाच नऊ दोन हजार तेवीस ला एक पत्र पाठवलं आणि हे करणं उचित नाही. जर रिझर्व्ह बँकांनी पत्र पाठवलं त्याची गंभीर दखल सहकार मंत्र्यांना सुद्धा त्याची कॉपी आहे, आपल्याला त्याची प्रत मिळाली असेल, त्यावेळेस आपण लक्ष घातलं असतं तर मला वाटतं की हा सगळा जो काही गोळ निर्माण झाला आणि ही बँक आता बुडीत निघाली हे टाळता आलं असतं. अध्यक्ष महोदय, ही बँक सामान्य माणसाची बँक आहे, कर्मचारी त्याच्यात कामगार हे सगळे बिचारे आता सगळे मंडळी फार अडचणीत असलेली आहे. यावर एकच प्रश्न आहे की यामध्ये आर्थिक घोटाळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात झाल्याची माहिती आहे. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयाकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही कालावधी जरा कमी करा, ही बँक तोपर्यंत राहणार नाही आणि कालावधी कमी करून एक महिन्याभरामध्ये पंधरा दिवसामध्ये ही चौकशी पूर्ण करा आणि तोपर्यंत जर हे संचालक मंडळ बरखास्त करायची मनामध्ये गडबड होतीच, तुमच्याकडे काही पुरावे आले आहेत, आम्ही वाटल्यास आमच्याकडे पण आहेत, त्यामध्ये काही गैर गैरप्रकार झालाय सविस्तर मांडण्याची गरज नाही. त्या आधारे तुम्हाला तुमचा अधिकार वापरून जर प्रशासक नेमता आला असेल किंवा शिफारस करता आली तर ती पहिल्यांदा आपण करावी अशी माझी विनंती आहे, ती आपण करणार.
असं कसं, पण आपल्या बॅटरी सांगायला लागेल ना. आणि आता त्यांनी वरचं हाऊस पण साडेबारापर्यंत दिले.